उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
वाढदिवस म्हटला की खर्च आलाच. मित्रांना पार्टी देणं, मोठमोठे समारंभ, जेवणावळी यावर मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या खर्चाला फाटा देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख, जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, स्नेहा भूषणजी लोंढे, दीक्षा विकी लोंढे, विकी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली PL ग्रुपचे सदस्य निखिल कुमार निकुंभ यांची कन्या ह्रितिका निखिल कुमार निकुंभ हिचा 13वा वाढदिवस खंबाळे त्र्यंबकेश्वर रोड येथील गारडा बालसदन आश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून अनोख्या पद्धतीनं साजरा करून समाजात एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून निकुंभ परिवार सामाजिक क्षेत्रात कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता शहरात चांगल्या प्रकारे काम करत असतात. समाजापुढे कुठला तरी एक आदर्श असावा, त्यातून काहीतरी समाजाप्रती आपलं काहीतरी देणं असावं. ध्येय धोरणानुसार निकुंभ परिवाराच्या वतीनं हा वाढदिवस आश्रमात साजरा केलेला आहे. उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी आखून दिलेल्या 20% राजकारण तसेच 80% समाजकारण या धोरणानुसार निकुंभ परिवाराने हा कार्यक्रम आश्रमात साजरा करून सातपूर शहरातच नव्हे तर नाशिक जिल्ह्यात वेगळा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी अर्चना निकुंभ, दीक्षा विकी लोंढे, शालिनी निकुंभ, पूनम मोकळ, शुभांगी गांगुर्डे, रुपाली जगताप, पूजा गांगुर्डे, कोमल गांगुर्डे, नेहा सिंग, गीतांजली गायकवाड, काजल गायकवाड, तेजस्विनी गायकवाड, भारती पवार, निकिता गायकवाड, योगिता पवार, नेहा विठ्ठलकर, कस्तुराबाई पवार, भूमिका निकुंभ, प्रांजल निकुंभ, विशाखा जयतमल, मीना पवार, कल्याणी पवार, अक्षरा पवार यांच्यासह ह्रितिका यांचे वडील निखिल दादा निकुंभ, मनोज निकुंभ, रवी पवार, किरण पवार, योगेश भाऊ धाकड, सचिन पगारे, बाळा नांद्रे, अभिषेक साखले, अंकुश भाऊ कोथमिरे, कुणाल विठ्ठलकर, गोपी विठ्ठलकर, तेजस निकुंभ, मनीष पवार, निलेश कोथमिरे, हरिकेश जयतमल, अमित कोलथे, गणेश नाईक, समाधान निकम, संदीप केंग, अरबाज शेख यांच्यासह निकुंभ परिवार तसेच PL ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांनी ह्रितिका हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी ह्रितिका निखिल निकुंभ या दिदीचा वाढदिवस या ठिकाणी आज साजरा करण्यात आला. मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने दिदीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज निकुंभ परिवाराच्या वतीने या आश्रमात मुलींना अन्नदान व त्याचप्रमाणे ज्या हेल्दी गोष्टी आहेत, म्हणजे फ्रूट्स असेल, इतर आवश्यक वस्तू या मुलींना आज या ठिकाणी अन्नदान व काही वाटप करण्यात आलेलं आहे. दिदीच्या वतीने दिदी ह्रितिका हिला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तिच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. पुढील तिचं आयुष्य हे आनंददायी, भरभराटीचं आणि आरोग्यदायी असं लाभो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते.